असेल, त्यापेक्षा अधिक उग्र प्रणाली ग्रहण करत असेल तर मला वाटते यात भारत सरकारच्या हस्तक्षेपाचा प्रश्न प्रश्नच उपस्थित होत नाही. जय भीम. माझं वाचन संपलेलं आहे आणि संविधान सभा डिबेट्सचे ऐतिहासिक वाचन हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला.
तथ्य आम्ही किती व अस्कृतीत केले तरी याचे विद्यमान अल्पसंख्याक विलुप्त तर होणार नाही. गणतंत्राचा अर्थच आहे बहुमताचे शासन आणि हे आपणासे विदित आहे महोदय की शासन बहुसंख्याक वर्गाचेच राहणार आहे आणि अल्पसंख्याकांना नेहमी त्यांच्या कृपेने अवलंबून राहावे लागेल. बहुसंख्याक वर्गाने अल्पसंख्याकाची रक्षा करावी, जेणेकरून त्यांच्या हृदयात सुरक्षा आणि विश्वासाचे भाव उत्पन्न व्हावे. माझ्या विचाराने आज भारतातील अल्पसंख्याक वर्ग बहुसंख्याक संप्रदायाकडून जी अपेक्षा करतात आणि ज्याकरिता ते वस्तुतः पात्र आहे ती अशी की बहुसंख्याक वर्गाने अल्पसंख्याकाचे भय बाळगण्याचे काहीही कारण नाही. होय, बहुसंख्याक वर्गाचे ते कर्तव्य आवश्यक आहे की त्यांनी त्यांच्या समस्याप्रती सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि त्यांच्या प्रती विरोध भाव बाळगू नये. या सभेत एक महिला सदस्याचे एक मोठ्या महत्त्वपूर्ण प्रश्न विचार उपस्थित केला आहे. त्या म्हणाल्या की भारतातील संविधानाच्या मसुद्यात जगातील अन्य देशातील संविधानातील अनेक बाबीचा समावेश आहे, परंतु स्वयं आपल्या या प्राचीन देशाकडून आपल्या संस्कृतीतून काही घेतले नाही. त्यांचा अभिप्राय असा आहे की मसुद्यात येथील जुन्या ग्रामपंचायत पद्धतीला स्थान देण्यात आले नाही. आमचे राष्ट्र एक भावनिक आणि आदर्शप्रधान राष्ट्र आहे आणि त्यामुळे आम्हाला आमच्या प्राचीन आणि भूतकाळातील संस्कृतीचे फारच आकर्षक आहे. त्यांच्या प्रती आम्हाला स्वाभाविक प्रेम वाटते.
सभेच्या अनेक सदस्यांनी मसुदा समिती सदस्याची याकरिता आलोचनाही केली की त्यांना मसुद्यात येथील ग्रामपंचायत पद्धतीला स्थान दिले नाही. त्यांनी असे मानले की हे संविधान म्हणजे एका व्यक्तीची कृती आहे आणि याचे त्यांना विस्मरण झाले की संविधान निर्माण निर्माणाकरिता मसुदा समिती नावाची एक निकाय स्थापित करण्यात आला होता आणि याच निकायाच्या प्रथम पथप्रदर्शनात हे संविधान निर्माण झाले आहे. माझ्या मते ही एक आश्चर्यजनक बाब आहे की मसुदा समिती आणि तिचे अध्यक्ष दोघेही ग्रामपंचायतीला संविधानात स्थान देणे विसरले असावे किंवा या बाबीकडे त्यांचे लक्षच गेले नसावे. व्यक्तिगत रूपाने मला असे वाटते की मसुदा समितीने ही बाब हेतुपूर्वक प्रांतीय विधानमंडळासाठी सोडून दिली की त्यांनी याविषयी हवे तसे कायदे करावे. वस्तुतः अनेक प्रांतात याविषयी कायदे तयार करण्याची प्रक्रिया सुरूही झाली आहे. मी येथे संयुक्त प्रांताच्या ग्रामपंचायत विधेयकाकडे संकेत करीत आहे. संविधानात असे काही नाही ज्याने प्रांतावर असे कायदे करण्याबाबत प्रतिबंध लागू शकेल. जर आमचे प्रांतीय विधायक असा विचार करीत असतील की ग्रामपंचायत प्रणालीने देशाचा मोठा लाभ होईल, तर आपापल्या विधानमंडळात ते यासाठी कायदे करू शकतात. माझा असा विचार आहे महोदय की या संबंधात आलोचना करता करता वक्त्यांनी मसुदा समितीच्या अध्यक्षाबाबत कुवचने सुद्धा विचारली आहे आणि ही बाब एकदम अनावश्यक आहे, अनुचित आहे, अशोभनीय आहे. एवढेच नव्हे तर मी तर म्हणेन की क्षुद्रता सूचित आहे. त्या सर्व माननीय मित्रांना ज्यांना ग्रामपंचायतीविषयी एवढी आस्था आहे, इशारा देऊन इशारा म्हणून मी काही शब्द बोलू इच्छितो. तोपर्यंत गावाचे लोक शिक्षित होणार नाही, राजनीतिक चेतना त्यांच्यात येणार नाही, आपल्या नागरिक अधिकार आणि कर्तव्याने ज्ञान त्यांना होणार नाही. या ग्रामपंचायत प्रणालीला कार्यान्वित केल्याने लाभाऐवजी आम्हाला अधिक हानीच होण्याची शक्यता आहे. ग्रामपंचायतीची व्यवस्था शतकानुशतके अस्तित्वात होती आणि आता काही काळापूर्वी सुद्धा वर्तमानात होती, परंतु या व्यवस्थेने आमच्या देशाचा काय लाभ झाला?
सामाजिक, आर्थिक तथा राजनीतिक उत्थानात या व्यवस्थेने आम्हाला काय सहायता केली?
बोलायचं होतं. हा, आता याच्यानंतर प्रीती तिरपुडे येतील. फक्त एवढंच म्हणेन की मला जी संधी तुम्ही दिली तेव्हा आपले हे वामन सोमकुवर यांचे सुद्धा मी आभार मानतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि एवढंच नव्हे तर तुम्हाला हेही सांगतो बघा, आपले प्राध्यापक देवीदास नाही नाही भाषण देतच
डिबेट भाषण नाही द्यायचे सर, डिबेट्स आहे, वाचन आहे फक्त.
नाही, वाचन सांगतो, एवढंच सांगतो मी. देवीदास घोडेस्वार जेव्हा माझ्या गावात आले आणि एक आठवडाभर आमचं शिबिर चाललेलं होतं तेव्हा मी दहावी नापास झालो होतो, मॅथमॅटिक्स नापास झालो होतो. आणि त्याच्यानंतर माझा जो प्रवास झाला तो काही मी सांगू शकत नाही आणि काय काय झालं हे सुद्धा मी सांगणार नाही आहे. आणि या पद्धतीने काय देवीदास घोडेस्वार तेव्हापासूनच मी ओळखतो आहे आणि म्हणून एवढं सांगतो.
मी हे सुद्धा सांगू इच्छितो की लोकसेवा आयोगाद्वारा चयनित उमेदवाराला अस्वीकृत करण्याची शक्ती सरकारला प्राप्त नसावी. एवढ्यात असे निदर्शनास आले आहे की सरकार कधीकधी लोकसेवा आयोगाद्वारा चयनित उमेदवाराला अस्वीकृत करते. मला वाटते की हा उपबंध एवढा कठोर बनवण्यात यावा की सरकारकडे आयोगाचे निर्णय आणि त्याच्याद्वारा चयनित उमेदवार यांना अस्वीकृत करण्याची शक्ती नसावी. मी दुसरी बाब ही सांगू इच्छिते इच्छितो की लोकसेवा आयोगाने आयोगाचे सदस्य जोपर्यंत ते आपल्या सेवा अवधी संबंधात निश्चित होत नाही सदा सरकारच्या तोंडाकडे पाहत राहणार. म्हणून मी असे प्रस्तावित करू इच्छितो की त्यांची सेवा अवधी जी यावेळी सहा वर्ष ठेवण्यात आली आहे वाढविण्यात यावी. त्यांच्या सेवावधीविषयी सुनिश्चितता असावी, जेणेकरून ते स्वतंत्र राहतील आणि उचित पद्धतीचे चयन करू शकतील. जर लोकसेवा आयोगाच्या सदस्यांच्या सेवावधी संबंधात सुनिश्चितता नसेल तर ते सदा सरकारच्या आज्ञेचे पालन करतील. म्हणून मला वाटते की लोकसेवा आयोगाच्या सदस्यांची सेवावधी वाढवण्यात यावी. या व्यतिरिक्त मला असेही वाटते की आणि अधीनस्थ सेवा संबंधात सुद्धा लोकसेवा आयोगाने आयोगाने चयन करावे. जर अधीनस्थ सेवाबाबत चयन लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून करण्यात आले तर कोणालाही पक्षपात केल्याची तक्रार असणार नाही. परंतु जर अधीनस्थ सेवा संबंधात केल्या जाणाऱ्या नियुक्ती लोकसेवा आयोगाच्या कार्यक्षेत्राबाहेर ठेवण्यात आल्या तर कोणत्या ना कोणत्या मंत्र्याविरुद्ध नेहमी ही तक्रार राहील की त्याच्याद्वारे द्वारा करण्यात आलेल्या नियुक्त्यात पक्षपात करण्यात आला आहे. अशा प्रकारच्या आलोचना होऊ नयेत यासाठी मला वाटते अधीनस्थ सेवांचे चयन सुद्धा लोकसेवा आयोगाद्वारे करण्यात यावे.
मी डॉक्टर देशमुखांनी व्यक्त केलेल्या विचारांशी सहमत नाही की लोकसेवा आयोग विषयक उपबंध एवढे कठोर बनवण्यात येऊ नये की भविष्यात त्यांच्यात कोणतेही परिवर्तन करणे शक्यच होणार नाही. मला तर असेही वाटते की आतापासूनच जेव्हा की आम्ही संविधान सभेच्या बैठकीत सहभागी होत आहोत, आम्ही लोकसेवा आयोगाचे गठन अशा प्रकारे करावे की भविष्यात त्याचे व्यवस्थित कार्य करावे. पर प्रस्तुत अनुच्छेदात मी अशी व्यवस्था अशी व्यवस्था आहे की आयोगाच्या सदस्यांना हटविता येईल, परंतु चौकशी केल्यानंतर असे करता येईल आणि म्हणून कोणत्याही मनात कोण कोणाच्याही मनात याविषयी कोणतीही आशंका असू नये. या अनुच्छेदात उल्लेखित शासक शब्दाविषयी मला काही बोलावायचे आहे. हैदराबादचे प्रकरण अजूनही अनिर्णयित अव्यवस्थेत आहे. याविषयी विचार करण्यात यावा की.
अवलंबिल्या ज्याने सभेने स्वीकारले. काही वर्ग असे म्हणतात की स्थान संरक्षणाची आवश्यकता नाही, परंतु ज्यांनी अभागी अल्पसंख्याकांची दुर्दशा पाहिली आहे त्यांना असे वाटते की संरक्षणाची व्यवस्था असलीच पाहिजे. असे जी अल्पसंख्याक समितीने स्वीकारले आहे आणि ज्याचे समर्थन या सभेने सुद्धा केले आहे. जेथपर्यंत अल्पसंख्याकाच्या सुरक्षेचा संबंध आहे, स्वयं या सभेची हीच सचित्या सदिच्छा आहे की संयुक्त सर्व निर्वाचन पद्धतीच्या आधारावर प्रौढ मताधिकार लागू करण्यात यावा. निश्चितच या बाबीचा कोणीही इन्कार करू शकणार नाही. आजच्या स्थितीत या संप्रदायाच्या उत्थानासाठी जे की आर्थिक आणि शैक्षणिक दोन्ही दृष्टीने गरीब आहे, ही एक सर्वोत्तम व्यवस्था आहे. यास एक महान पातक होईल. अल्पसंख्याकांच्या हितसंरक्षणासाठी जी प्रावधाने संविधानात आहे ती माझ्या मते अभिनंदनास पात्र आहे. परंतु प्रांतात अजूनही या संरक्षणामूलक साव प्रावधानाविरुद्ध लोकात घोर आक्रोश आहे. मी पुन्हा पूर्वक असे मानतो की या प्रावधानांना सर्व प्रकारे प्रभावी बनवण्यात यावे. ग्रामीणांची आणि विशेष करून दीन शेतकरी आणि श्रमिकांची आर्थिक स्थिती समुन्नतता करण्यासाठी मला दिसते की या संविधानात असे कोणतेही प्रावधान नाही की गावाला घटक मानले जाईल.
शोषण आणि अन्य बाबी करण्या करण्याने गावाची दशा आज दयनीय आहे आणि गाव प्राय उद्ध्वस्त झाले आहे. कोणत्याही संविधान निर्माता सभेचे हे कर्तव्य आहे की त्यांनी जे प्रावधान करावे जेणेकरून गावांना शासन व्यवस्थेत समुचित स्थान प्राप्त होईल. मणियागर आणि कर्णम आदी ग्राम अधिकाऱ्यांची नियुक्ती वंश परंपरेच्या आधारावर होते आणि तेच लोक वस्तुतः गावाचे सर्वासर्वे असतात. भारताच्या प्रांताच्या शासन संबंधाकरिता तर आम्ही व्यवस्था केली आहे आणि समाजातील शीर्षस्थानी असलेल्या वर्गासाठी आम्ही संविधान बनविले, परंतु आम्ही गावाच्या पुनर्निर्माण तर मला असे वाटते की ही फार वाईट होईल. महात्माजींची ही इच्छा होती की गावाला स्वायत्त प्रासन शासन प्राप्त घटक बनवण्यात यावे. माझा विश्वास आहे की मी ही महती सभा या मसुद्यावर विचार करणार जो तिच्या समक्ष बहुमतातील वर्ग करतो आहे ती चुकीची आहे. हिंदी आणि हिंदुस्थानातील काही फार मोठा भेद नाही, हे तर आम्हाला मान्य करावेच लागेल. प्रत्येक व्यक्ती हे तथ्य स्वीकारले की जी भाषा आज देशात बोलली जाते, मग ती मुस्लिमाद्वारे असो अथवा हिंदूद्वारे, ती त्या भाषेपेक्षा एकदम भिन्न आहे. तिला हिंदीचे समर्थन समर्थक हिंदी म्हणतात आणि जिच्याकरिता ते एवढे पैरवी करीत आहेत ते लोक ज्या भाषेचे पक्ष प्रतिपादक करीत आहेत ती संस्कृतनिष्ठ हिंदी, तिला केवळ एक छोटासा वर्ग समजू शकतो. जर आम्ही गावाकडे नजर टाकली तर माहीत होईल की जी भाषा गावात बोलली जाते ती यथाशक्ती हिंदीपेक्षा सर्वथा भिन्न आहे. की येथील चार कोटी मुसलमानांना हे सांगण्यात यावे की त्यांची आपली भाषा त्वरित बदलावावी. देवनागरी लिपीतील हिंदी आम्हाला शिकावी लागणार या बाबीशी मी सहमत आहे, परंतु हे परिवर्तन स्वीकारण्यासाठी आम्हाला काही अवधी आवश्यक देण्यात यावा. तुमच्याकरिता हे अत्यंत अनुचित अनुचित होईल की तुम्ही आम्हाला आदेश द्यावा की आम्ही राज्याचे सर्व कार्य तथा विधानमंडळाचे संपूर्ण कार्य अचानक आम्ही अशा भाषेत करावे जी आम्हाला चांगल्या प्रकारे अवगत नाही. म्हणून माझ्या विचाराने हा एक असा विषय आहे ज्यावर आम्हाला शांत चित्ताने आणि गंभीरतेने विचार केला पाहिजे. शेवटी हा असा प्रश्न आहे ज्यावर अचानक कोणताही निर्णय घ्यावा अथवा उत्तेजना किंवा भावनिकतेच्या प्रवाहात वाहून जाऊन निर्णय घ्यावा. आम्हाला या संबंधात देशाच्या आवश्यकता विचारात घ्यावा लागतील. आमच्या राष्ट्रपित्याने शेवटच्या क्षणी दोन्ही लिपीत लिहिली जाणारी हिंदुस्थानी भाषा राष्ट्रभाषा म्हणून स्वीकारली स्वीकारावी असा परामर्श दिला आणि म्हटले की हीच एकमात्र भाषा आहे जी आमच्याकरिता सर्वाधिक उपयोगी आहे आणि देशाची जनता तिचा स्वीकार करू शकते. म्हणून मी तर हीच शिफारस करणार की देवनागरी लिपीत लिहिलेली हिंदीच शेवटची राष्ट्रभाषा व्हावी. परंतु याकरिता आम्हाला एक मध्यावधी वर्षाचा अवधी असावा आणि या कालावधीत दोन्ही लिपीत लिहिली जाणारी हिंदुस्थानी ही देशाची भाषा मानण्यात यावी. आणि.